भाषेवरची भांडणं आम्ही पाहिली हो, रोज पाहतोय. भाषेवरचे उपद्व्याप समोर पाहतोय, करणाऱ्यांना लखलाभ आहे. होय, मराठी भाषा टिकली पाहिजे, जगली पाहिजे, वाढली पाहिजे, मराठीच महाराष्ट्रात चालली पाहिजे. पण मराठी सिनेमाला, मराठी अभिव्यक्ती स्वातंत्र्याला, मराठी सृजनशीलतेला प्रोत्साहन आणि मदतीचा हातही पाहिजे. आणि शासनाची ती भूमिका आहे. विरोधाने माझी भूमिका वाढेल हा एक भाग झाला, पण माझ्या विरोधाने माझ्या भाषेबद्दल अन्यांच्या मनात तेढ निर्माण होईल की नाही हाही संशोधनाचा भाग आहे. आणि म्हणून आम्ही शासनाने ठरवलंय या सगळ्या विषयात उभं राहायचं. मराठी भाषेला अभिजात दर्जा त्यातलाच भाग आहे. मातृभाषेमध्ये शिक्षणाची व्यवस्था असं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण त्यातलाच भाग आहे. मराठी शाळेमध्ये अनिवार्य शिकणे हा आमच्या योजनेचा त्यातलाच भाग आहे. न्यायालयामध्ये मराठीचा वापर अनिवार्य करणे आमच्या योजनेचा त्यातलाच भाग आहे. केंद्रीय परीक्षा केंद्र सरकार जेव्हा यापुढे करेल, ती रेल्वे असेल वा CRPF असेल, ती मराठीत पण झाली पाहिजे, हे आम्ही केलं त्यातलाच भाग आहे. 2016ला मराठी सिनेमा कान्समध्ये सरकार घेऊन जाईल बोलणाऱ्यांच्या सरकारमध्ये कोणी नेलं नाही हो. आमच्या सरकारमध्ये आपल्या आशीर्वादाने त्यातलाच भाग आहे. आणि आज हा आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपट महोत्सव हाही त्यातलाच भाग आहे. आणि म्हणून आजपासूनच्या होणाऱ्या या पुढच्या टप्प्यातल्या आव्हानातल्या यज्ञामध्ये मला तुमच्या सगळ्यांचं योगदान हवंय आणि ते योगदान तुम्ही द्याल तरच अशा चित्रपट महोत्सवांची यशस्वीता होईल, ती पूर्णतेने व्हावी या दिशेने आपण सगळे एकत्र येऊया. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.